प्रति पंढरपूर अशी ओळख असणाऱ्या नंदवाळ इथं आषाढी एकादशीच्या निमित्तानं सुमारे दोन लाख भाविक आले होते. आषाढी एकादशी निमित्त या परिसरात स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. शासकीय कर्मचाऱ्यांसह शिवप्रतिष्ठान, अवनी संस्था तसंच तरुण मंडळांचे कार्यकर्ते मोहिमेत सहभागी झाले होते. या मोहिमेच्या माध्यमातून सुमारे पाच टन कचरा संकलित करण्यात आला. आषाढी एकादशी निमित्त नंदवाळ इथल्या विठ्ठल मंदिरात दर्शनासाठी सुमारे दोन लाख भाविकांनी उपस्थिती लावली होती. आषाढी वारीनंतर नंदवाळमध्ये स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. करवीरचे गटविकास अधिकारी संदीप भंडारी यांच्या पुढाकारानं राबवलेल्या या मोहिमेत राजेंद्र सूर्यवंशी प्रेमी कार्यकर्ते, अवनी संस्था, शिवम प्रतिष्ठान, बैठक ग्रुप, मावळा ग्रुप आणि गावातील तरुण मंडळांचे कार्यकर्ते सहभागी झाले होते. नंदवाळ गाव आणि वारीच्या चार किलोमीटर मार्गाची स्वच्छता करण्यात आली. सुमारे पाच टन कचरा संकलित करण्यात आला. या मोहिमेनंतर नंदवाळ गाव स्वच्छ आणि चकाचक दिसत होतं. या स्वच्छता मोहिमेमध्ये विस्तार अधिकारी विजय नलवडे, राजेंद्र सूर्यवंशी, सरपंच अमर कुंभार, उपसरपंच तानाजी कांबळे, ग्रामविकास अधिकारी प्रियांका पाटील यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामस्थ सहभागी झाले होते.